सोयगाव तालुक्यातील सावळदबारा परिसरातील शेतात जंगली डुकरांनी धुमाकूळ घातल्यानं शेतकरी हैराण झालाय. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा परिसरातील शेतकरी आधीच मोठ्या संकटात सापडलेत. आधीच आसमानी संकट आणि महागाईनं कंबरडं मोडलंय. त्यातच शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आणि आता शेतातील आलेली पिकं, त्यात अजिंठा डोंगर दऱ्यातून जंगली डुकरं मोठ्या संख्येनं शेतातील पिकं, कपाशी, सोयाबीन, मूग, चवळी अशा अनेक पिकांची मोठ्या प्रमाणात नासधूस करत उभी पिकं जमीनदोस्त करत आहे, तर काही उभी पिकं तोडून टाकतायत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत असून शेतकरी वर्गात संताप निर्माण झालाय. अजिंठा वनपरिक्षेत्र अधिकारी या गंभीर प्रश्नाकडे कधी लक्ष देणार? या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त कधी करणार? वन्य प्राण्यांकडून होणारी नुकसान कधी थांबणार? असा प्रश्न त्रस्त शेतकऱ्यांना पडलाय. शेतातील पिकांवर शेकडो जंगली हिंसक डुकरांनी हल्ला करत धुमाकूळ घालत पिकं उद्ध्वस्त केली आहे. तरी याकडे वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं, जंगली हिंसक प्राण्यांचा बंदोबस्त करावा आणि नुकसानग्रस्त पिकांची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी संतप्त शेतकरी करतायत. प्रतिनिधी Bahadur Chavan, news today twenty four, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.